अंकशास्त्रानुसार जाणून घ्या 2026 हे वर्ष तुमच्यासाठी कसं असेल. नमस्कार, lokmatbhaktiमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. नवीन वर्षाच्या उंबरठ्यावर उभं असताना प्रत्येकाला उत्सुकता असते की येणारं वर्ष आपल्यासाठी काय घेऊन येणार आहे. 2026 हे वर्ष तुमच्या नशिबात नेमके काय दडून आहे? करिअर, आरोग्य, प्रेमसंबंध, आर्थिक स्थिती आणि अध्यात्माविषयी या सगळ्यांच्या बाबतीत 2026 तुमच्यासाठी शुभ आहे की काही आव्हानं घेऊन येणार आहे? तर अंकशास्त्रानुसार 2026चा मुलांक काय आहे आणि त्याचा तुमच्या जीवनावर कसा परिणाम होईल हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत आणि 2026च्या भविष्याचं रहस्यही उलगडणार आहोत. सर्वात आधी अंकशास्त्र म्हणजे काय आणि वर्षाचा मुलांक कसा काढायचा बघूया. अंकशास्त्र हे एक प्राचीन आणि प्रभावी विज्ञान आहे. यात आकड्यांच्या माध्यमातून व्यक्तीचे भविष्य, स्वभाव आणि येणाऱ्या काळातील घडामोडींचा अभ्यास केला जातो. प्रत्येक वर्षाचा एक विशेष मुलांक असतो जो त्या वर्षाची ऊर्जा आणि मुख्य प्रवृत्ती दर्शवतो. 2026 या वर्षाचा मुलांक काढण्यासाठी आपण त्या वर्षातील सर्व अंकांची बेरीज करतो. 2 + 0 + 2 + 6 म्हणजे 10 आणि या 10 आकड्याची पुन्हा बेरीज केली 1 + 1 1 येतो. म्हणून 2026 या वर्षाचा मुलांक 1 आहे. याचा अर्थ 2026 हे वर्ष नव्या सुरुवातीचे आणि नेतृत्वाचे वर्ष असणार आहे. आता मुलांक 1 या वर्षाची वैश्विक ऊर्जा आणि प्रमुख वैशिष्ट्ये दर्शवतो. अंकशास्त्रानुसार मुलांक 1 हा सूर्यदेवाचे प्रतिनिधित्व करतो. सूर्य हा ऊर्जा, आत्मविश्वास, नेतृत्व आणि नव्या प्रारंभाचा प्रतीक आहे. त्यामुळे 2026 हे वर्ष जगभरातील लोकांसाठी काही खास संधी आणि बदल घेऊन येणार आहे. हे नवीन वर्ष कल्पना, नवीन प्रकल्प आणि नवीन संबंधांसाठी अत्यंत शुभ मानले जात आहे. थांबलेल्या कामांना यावर्षी गती मिळेल आणि अनेक लोक नवीन मार्गांनी वाटचाल करतील. एवढंच नाही तर मुलांक 1 हा स्वतंत्र विचारांना आणि नेतृत्वाला प्रोत्साहन देतो. अनेक व्यक्तींना स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवून नेतृत्व करण्याची संधी यावर्षी मिळणार आहे. या वर्षात तुमचा आत्मविश्वास नक्कीच वाढेल. आव्हानांना सामोरं जाण्याचे धैर्य प्राप्त होईल आणि तुम्ही तुमच्या ध्येयांवर अधिक लक्ष केंद्रित करू शकाल. हे वर्ष तुमच्या आयुष्यात वाढ आणि प्रगतीचे नवे मार्ग उघडू शकते. निर्णय घेण्यासाठी आणि स्वतःच्या हिमतीवर काहीतरी साध्य करण्यासाठी हे वर्ष उत्तम वर्ष आहे.
आता 2026 मध्ये प्रत्येक मुलांकासाठी काय खास आहे हे संक्षिप्त जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा मुलांक नक्की कळवा. त्या संदर्भात योग्य मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. आता पाहूया 2026चा युनिव्हर्सल मुलांक 1 तुमच्या वैयक्तिक मुलांकावर कसा परिणाम करेल. तुमचा मुलांक म्हणजे तुमच्या जन्मतारखेची बेरीज आहे. आता जर तुमचा जन्म 9, 18 किंवा 27 तारखेला झाला असेल तर तुमचा मुलांक 9 आहे. तर अशा प्रकारे आपल्या मुलांक जाणून घेऊन तुम्ही कमेंटमध्ये टाका, त्याची योग्य माहिती तुम्हाला नक्कीच मिळेल. आता मुलांक 1 ते 9 यासाठी 2026 हे वर्ष कसं असेल हे थोडक्यात जाणून घेऊया. मुलांक 1. आता मुलांक 1 म्हणजे ज्यांची जन्मतारीख 1, 10, 19 आणि 28 आहे. तुमच्यासाठी हे वर्ष 2 वेळा 1ची ऊर्जा घेऊन येत आहे. जबरदस्त नेतृत्व क्षमता असेल, नवीन संधी आणि स्वतःची ओळख निर्माण करण्याची वेळ तुम्हाला मिळणार आहे. अत्यंत सकारात्मक आणि प्रगतिकारक हे वर्ष असणार आहे. आता मुलांक 2. मुलांक 2 म्हणजे ज्यांची जन्मतारीख 2, 10, 20, 29 आहे. या लोकांसाठी नवीन भागीदारी, सहकार्य आणि संबंध निर्माण करण्यासाठी उत्तम वर्ष असणार आहे. तुमच्या संवेदनशीलतेचा आणि सहानुभूतीचा फायदा होईल. त्यानंतर मुलांक 3, ज्यांची जन्मतारीख 3, 12, 21 आणि 30 आहे. त्यांच्यासाठी हे वर्ष सर्जनशीलता, संवाद आणि आत्म अभिव्यक्तीसाठी हे वर्ष उत्तम आहे. तुमच्या विचारांना नवीन दिशा मिळेल आणि सामाजिक क्षेत्रात सक्रिय राहाल. मुलांक 4, ज्यांची जन्मतारीख 4, 13, 22, 31 आहे. अशा लोकांसाठी कठीण परिश्रम आणि नियोजनासाठी हे वर्ष महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करून मजबूत पाया तयार करू शकता. मुलांक 5, ज्यांची जन्मतारीख 5, 14 आणि 23 आहे. या लोकांसाठी बदल, प्रवास आणि नवीन अनुभवांनी भरलेलं हे वर्ष आहे. साहसी निर्णय घेण्यासाठी आणि नवीन गोष्टी शिकण्यासाठी उत्तम वेळ या वर्षात मिळणार आहे. मुलांक 6, ज्यांची जन्मतारीख 6, 15 आणि 24 आहे. अशा लोकांसाठी कुटुंब, प्रेम आणि जबाबदाऱ्यांवर लक्ष केंद्रित करण्याची संधी मिळणार आहे. नातेसंबंध सुधारतील आणि सामाजिक बांधिलकीची भावना वाढेल. मुलांक 7, ज्यांची जन्मतारीख 7, 16, 25 आहे. त्यांना आत्मपरीक्षण, अभ्यास आणि आध्यात्मिक वाढीसाठी उत्तम वर्ष ठरणार आहे. गूढ विज्ञान आणि तत्वज्ञानाकडे तुमचा ओढा असू शकतो. मुलांक 8, ज्यांची जन्मतारीख 8, 17, 26 आहे. त्यांच्यासाठी आर्थिक स्थिरता आणि भौतिक यशासाठी हे वर्ष चांगलं आहे. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि आर्थिक बाबतीत सकारात्मक बदल दिसून येतील. मुलांक 9, ज्यांची जन्मतारीख 9, 18 आणि 27 आहे. सेवाभाव, परोपकार आणि जुन्या गोष्टींचा अंत करून नवीन सुरुवात करण्यासाठी हे वर्ष 9 मुलांकासाठी उत्तम आहे आणि महत्त्वाचंही आहे.
सहानुभूती आणि मानवतेची भावना या वर्षात नक्कीच वाढेल. 2026 करिअर, आर्थिक, प्रेम आणि आरोग्याच्या दृष्टीनं तुमच्यासाठी कसं असेल हे सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुमचा मुलांक कमेंटमध्ये लिहा. एकंदरीत 2026मध्ये सर्वच मुलांकांना करिअर, आर्थिक, प्रेम आणि आरोग्याच्या दृष्टीनं कसा बदल होणार आहे? तर मुलांक 1 हे नेतृत्वाचे प्रतीक असल्यानं तुम्हाला नवीन प्रकल्प हाती घेण्याची, स्वतःच्या कल्पनांवर काम करण्याची आणि तुमच्या कार्यक्षेत्रात पुढाकार घेण्याची संधी मिळेल. ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे आणि नोकरीत बदल हवा आहे त्यांच्यासाठी हे वर्ष खूप सकारात्मक आहे. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. शिवाय आर्थिक नियोजनासाठी आणि नवीन गुंतवणुकीसाठी हे वर्ष उत्तम असेल. तुम्ही घेतलेले धाडसी निर्णय फायदेशीर ठरू शकतात. मात्र कोणतंही मोठं आर्थिक पाऊल उचलण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणं महत्त्वाचं ठरेल. प्रेम संबंधांमध्ये नवीन ऊर्जा आणि उत्साह अनुभवाल. ज्यांना प्रेम व्यक्त करायचं आहे त्यांच्यासाठी हे वर्ष उत्तम वर्ष आहे. अविवाहित लोकांना जोडीदार मिळण्याची शक्यता आहे, तर विवाहित जोडप्यांसाठी नाते अधिक मजबूत होईल. कुटुंबातही आनंदाचं वातावरण असणार आहे. आरोग्याच्या बाबतीत हे वर्ष तुमच्या शारीरिक आणि मानसिक ऊर्जा पातळीत उच्च राहणार आहे. नियमित व्यायाम आणि योग्य आहारामुळे आरोग्य उत्तम राहील. मात्र कामाच्या अतितणावामुळे ताण वाढू शकतो, त्यामुळे योगा आणि ध्यानाचा सराव करणं फायदेशीर ठरू शकेल. आता मुलांक 1 हे आत्मशोध आणि व्यक्तिगत विकासासाठी एक आदर्श वर्ष आहे. तुम्ही तुमच्या आंतरिक शक्तीला ओळखाल आणि तुमच्या मूल्यांवर अधिक लक्ष केंद्रित कराल. नवीन कौशल्य शिकण्यासाठी, स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी आणि आध्यात्मिक मार्गावर प्रगती करण्यासाठी हे उत्तम वर्ष असणार आहे. 2026 मध्ये तुम्हालाही यश मिळवायचं असेल तर त्यासाठी काही टिप्स लक्षात ठेवा. तुमच्या मनात असलेल्या योजनांना प्रत्यक्षात आणण्यासाठी अजिबात संकोच करू नका. नवीन सुरुवात करा. संधीची वाट पाहण्याऐवजी स्वतः पुढाकार घेऊन नवीन मार्ग निर्माण करा. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि तुमच्या निर्णयांवर ठाम राहा. स्पष्ट ध्येय ठरवा आणि ते साध्य करण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करा. नकारात्मक विचार आणि लोकांपासून दूरच राहा. या टिप्सचा अवलंब केलात तर 2026 हे वर्ष तुमच्यासाठी यशस्वी आणि आनंदी नक्कीच बनेल. तर मित्रांनो, 2026 हे वर्ष तुमच्यासाठी किती महत्त्वाचं ठरणार आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमचा मुलांक काय आहे आणि 2026 बद्दल तुमच्या काय अपेक्षा आहेत हेही कळवा. आणि तुम्हाला तुमच्या मुलांकाविषयी सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच कमेंटमध्ये आपला मुलांक लिहायला विसरू नका. आपल्या मित्र आणि कुटुंबियासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhaktiला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सकारात्मक राहा आणि आपल्या आयुष्यात आनंदाची पेरणी करा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.